Rotary Club of Solapur North संचलित भैरूरतन दमाणी अंधशाळेस जिल्हा परिषदेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांनी सदिच्छा भेट दिली.
Rotary Club of Solapur North संचलित भैरूरतन दमाणी अंधशाळा निवासी इथं सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांनी सदिच्छा भेट दिली होती. या प्रसंगी त्यांनी वसतिगृह आणि शाळा इमारतीची पाहणी केली. शाळेतील हातमाग व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, वाचनालय, वर्गखोल्या, विद्यार्थ्यांचं राहणीमान, इतर सोयीसुविधा, स्वयंपाकगृह यांची माहिती दिलीप स्वामी यांनी जाणून घेतली. त्यानंतर एका छोटेखानी कार्यक्रमात दिलीप स्वामी यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. प्रारंभी शाळेतील विद्यार्थिनी गायत्री कारभारी आणि इतरांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. त्यानंतर गायत्री पेदंती, विलास बनसोडे आणि श्रद्धा लंगोटे यांनी भक्तिपर गाणी सादर केली. या प्रसंगी दिलीप स्वामी यांनी गीत रामायणातील गीत सादर करून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केलं.
स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश दर्शनाळे यांनी संस्थेचा परिचय करून दिला. यावेळी दिलीप स्वामी यांनी आपले विचार मांडले. या प्रसंगी सचिव संतोष भंडारी, जान्हवी माखीजा, सुनील दावडा यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.